खोपोलीच्या राजकारणाचा आज अग्निपरीक्षा दिवस. राष्ट्रवादी उबाठा युतीचा घोळ, शिवसैनिकांची नाराजी आणि पडद्यामागचे खेळ. आज शुक्रवार नोव्हेंबर एकवीस खोपोली नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिवस. या एका दिवसावर खोपोलीच्या राजकारणाचं भवितव्य अवलंबून आहे. मात्र खोपोलीकर अजूनही संभ्रमात आहेत. अजित पवार राष्ट्रवादी गट आणि उबाठा शिवसेना यांच्यात युती झाली की नाही? उबाठा शिवसेनेकडून अधिकृत घोषणा नाही, पण चर्चांना उधाण. काल प्रचारामध्ये राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांच्या गळ्यात उबाठाची शाल दिसणे हा केवळ संकेत मानायचा की सत्य? उबाठाने तेरा जागांसाठी एबी फॉर्म भरले असतानाही वरिष्ठांकडून राष्ट्रवादीसोबत युतीची बोलणी सुरू असणे हे चित्र गोंधळात पाडणारे आहे. नितीन सावंत पक्षाला करेक्ट कार्यक्रम करणारे नवे सूत्रधार. कर्जतमध्ये उबाठा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी सुधाकर घारे, राष्ट्रवादी काँग्रेस रायगड जिल्हाध्यक्ष यांच्याशी हातमिळवणी केली आणि त्याचे परिणाम शिवसैनिकांना भोगावे लागले. कर्जतमध्ये शिवसेनेच्या वाट्याला केवळ पाच जागा आल्या, तर नगराध्यक्षपद आणि सोळा जागांवर राष्ट्रवादीने हात साफ केला. नितीन सावंत यांच्या या आत्मघाती निर्णयावर कर्जतमधील शिवसैनिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तीच भूमिका आता खोपोलीतही दिसत आहे, जिथे शिवसैनिकांमध्ये मोठ्या असंतोषाची लाट आहे. प्रभाग चौदा प्रतिष्ठेचा प्रश्न आणि ती नवखी उमेदवार. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये राष्ट्रवादीचे मातब्बर नेते, तीन वेळा नगराध्यक्ष राहिलेले दत्तात्रय मसूरकर यांच्या विरोधात उबाठा शिवसेनेच्या ॲडव्होकेट रोहिणी नायकोडे उभ्या आहेत. रोहिणी नायकोडे यांनी अर्ज मागे घ्यावा यासाठी सुधाकर घारे विविध मार्गांनी प्रयत्न करत आहेत. रोहिणी नायकोडे राजकारणात नवीन असल्या तरी त्यांची सामाजिक प्रतिष्ठा आणि लोकांमध्ये असलेला कल पाहता विजयाचे पारडे त्यांच्या बाजूने झुकू शकते. यामुळेच खोपोलीकरांना एकच प्रश्न पडला आहे. तीन वेळा नगराध्यक्ष राहिलेल्या मुरब्बी राजकारणी दत्ता मसूरकर यांना रोहिणी नायकोडे या नवख्या उमेदवाराची एवढी धास्ती का? संशयाची पाल, शिवसेनेला संपवण्याचा कट शिवसेनेतच? ज्या पद्धतीने खोपोली शहरात भाजपाला संपवण्याचा कार्यक्रम भाजपानेच केला, त्याच पद्धतीने कर्जत खालापूर मतदारसंघातून शिवसेनेला संपवण्याचाही करेक्ट कार्यक्रम केला आहे का, असा संशय आता कर्जत खालापूर मतदारसंघात बळावत आहे. खालापूर तालुक्यातील सर्व उबाठा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या परिवर्तन विकास आघाडीला कडाडून विरोध दर्शवला आहे. सर्व तेराच्या तेरा जागांवरती खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकांना उबाठा शिवसेना स्वबळावरच लढणार असल्याचे तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे. उबाठ शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नाराजगीचा प्रत्येक सूर हा मातोश्रीपर्यंत सातत्याने पोहोचवला जात आहे. आज खालापूर तालुक्यातील सर्व उबाठा शिवसेनेचे सर्व पदाधिकारी दुपारपर्यंत पत्रकार परिषद बोलून आपण तेरा जागा स्वबळावरती लढणार असल्याची घोषणा करणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे.
सरळ प्रश्न, जर नितीन सावंत यांना सुधाकर घारे यांच्याबद्दल एवढाच पुळका असेल, तर त्यांनी विधानसभेलाच स्पष्टपणे मदत करून घारे यांचा विजय का घडवून आणला नाही? आता अचानक नगरपालिका निवडणुकीत ते घारे यांच्या बाजूने का उभे आहेत? सुधाकर घारे आणि नितीन सावंत यांच्यात असा कोणता व्यवहार झाला आहे, ज्यामुळे नितीन सावंत स्वतःचाच पक्ष संपवण्यास निघाले आहेत? उबाठा शिवसेनेला पूर्णपणे खच्ची करून नितीन सावंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार का? कर्जत खालापूरच्या शिवसैनिकांमध्ये हे प्रश्न आता खुलेपणाने चर्चिले जात आहेत. आजच्या अर्ज माघारीनंतर हे चित्र किती स्पष्ट होते हे पाहणे महत्त्वाचे आहे.